भुसावळ तालुक्यातील फुलगाव येथील पुष्पलता नगरमधील ओपन स्पेसमध्ये अज्ञात व्यक्तीने गौतम बुद्धांच्या मूर्तीची स्थापना केली आहे. ही मूर्ती येथून हटविण्यात यावी असे काही समाजकंटकांचे म्हणणे आहे. ही मूर्ती येथून हटवू नये यासाठी आम्ही सकाळी 8 वाजेपासून या ठिकाणी बसलो असल्याचे समाज बांधवांनी म्हटले आहे. बौद्ध विहारासाठी ही जागा मिळावी या मागणीचे निवेदन ग्रामपंचायतमध्ये वारंवार दिले, मात्र ते निवेदन न वाचता फेटाळण्यात येत असल्याचा आरोप देखील समाज बांधवांनी यावेळी केला आहे. या जागेवरून गौतम बुद्धाची मूर्ती हटवू नये, संबंधित जागा बुद्धविहारासाठी मिळावी अशी मागणी समाजबांधवांनी केली आहे. जागा न मिळाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील समाजबांधवांनी यावेळी दिला आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ. काय नाव आहे आपलं?
स्वाती तुषार इंगळे.
कशासाठी बसले आपण इथे?
आम्ही उपोषणासाठी बसलेलो आहोत. इथे हे पुष्पलता नगर आहे. इथं म्हणजे एक महिना झाले मूर्ती स्थापित झालेली आहे. गौतम बुद्धाची मूर्ती स्थापलेली आहे. तर ते आमचे मूर्ती इतर समाजकंटक येऊन इथं म्हणतात की आम्हाला ही मूर्ती उठवायचीच आहे, तर आम्हाला विरोध कर की तुम्ही इथून मूर्ती उचललीच पाहिजे. मग आम्ही सकाळपासून 8 वाजेपासून आजची तारीख दिलेली होती त्यांनी मूर्ती उचलायची. मग आम्ही सकाळी 8 वाजतापासून आम्ही रोज उपासिका आणि समाज बांधव इथं एकत्रित आलेलो आहे. ही ओपन फेस जागा सरकार मंदिर, मस्जिद, विहार या बांधण्याकरितासाठी याकरता सरकार ही जागा मान्य करते. मग आमच्या बुद्धविहारात आम्ही ही जागा आहे तर ही जागा आम्हाला द्यावी. जर सरकारने दिली तर आम्ही आमरण उपोषण इथे.
माझं नाव संगीता प्रशांत निकम, पुष्पलता नगर फुलगाव इथं राहणार आहेत. आम्ही मागील एक महिन्यापासून गौतम बुद्धांची मूर्ती इथे जी स्थापित झालेली आहे तिचं आम्ही संरक्षण करतो एक महिन्यापासून. पण मागील एक महिन्यापासून आम्ही मागच्या एक वर्षापासून जेव्हा एक वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतला निवेदन देतोय दरवेळेस की आम्हाला ही जागा बौद्ध विहारासाठी देण्यात यावी, पण आमचे निवेदन फेटाळून लावण्यात येते. म्हणजे वाचनच होत नाही आमच्या निवेदनांचं ग्रामपंचायतमध्ये. ही मूर्ती एक महिन्यापासून स्थापित केली, आम्ही तिचं संरक्षण करतोय. आज काल आम्हाला असं कळालं की आज आमची ही मूर्ती इथून हलवण्यात येणार आहेत, म्हणून आम्ही सर्व समाज बांधव भगिनी आम्ही सकाळी 6 वाजेपासून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. तर काही समाजकंटक आहेत की त्यांना ते जातीवाद करतायत आणि त्या जातीवादीमुळे ही मूर्ती इथं बसू नये किंवा इथे हिला इथून हलवण्यात यावी असा त्यांचा दृष्टिकोन आहे. पण आमचं एकच म्हणणं आहे त्यांना की आम्हाला ही मूर्ती इथून हलू द्यायची नाही आहे आणि ही जागा आम्हाला त्यांनी द्यावी, हे आम्ही त्यांना प्रेमाने विनंती करून आतापर्यंत सांगत आलेलो आहे आणि अजूनही सांगतोय आम्ही त्यांना. तर फक्त आमची मागणी एवढी आहे की आमची जी मूर्ती ती इथून हलवण्यात येऊ नये, ही मूर्ती इथंच राहावी आणि आम्हाला ही जागा मिळावी.
मी कीर्ती प्रवीण ताडे, पुष्पलता कॉलनी इथे राहते. इथं अज्ञात व्यक्तीने ही मूर्ती स्थापन केली 13 मार्चला. फक्त आम्ही या मूर्तीचं संरक्षण करतोय आणि ही मूर्ती इथून हलली नाही पाहिजे. त्यांनी आम्हाला 18 तारीख दिलेली होती की 18 तारखेला ही मूर्ती इथून हटवण्यात येईल असं सांगितलं होतं, पण आम्ही सकाळपासून इथं बसलोय 6 वाजेपासून मूर्तीचं संरक्षण करण्यासाठी. ही जागा ओपन स्पेस आहे. आमची विनंती की आम्हाला जागा बुद्ध विहारासाठी मिळावी. आमची एवढीच मागणी आहे. या मागणी आमची पूर्ण झाली पाहिजे.
माझं नाव ज्योती अशोक खडताळे आहे. हे पुष्पलता नगर पण फेज आहे. आम्हाला ही बुद्ध विहारासाठी पाहिजे. आमच्या मागण्या पुऱ्या झाल्या पाहिजे ह्या जागेसाठी आणि ही ओपन फेजमध्ये बुद्ध विहारासाठी जागा भेटली पाहिजे.
नाही मिळाली तर?
नाही मिळाली तर आम्ही उपोषण.